नमस्कार, माझे नाव अर्चना, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असे पौष्टिक असे लाडू बनवणार आहोत. तर यामध्ये आपण शेंगदाणे, तीळ, गूळ त्याचबरोबर ड्रायफ्रूटचा वापर करणार आहेत. मुलं ड्रायफ्रूट्स वगैरे खात नाही, तर अशा पद्धतीने लाडू बनवून दिले की खातात. तर एका कढईमध्ये मी पावशेर शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे कसं मोठ्या गॅसवर भाजले तर हे करप असे करपले जातात, म्हणून याला मंद आचेवर छान करपूस होईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे खरपूस शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता या शेंगदाण्यांना मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि थंड करून घेणार आहे. तोपर्यंत आता या कढईमध्ये मी पावशेर तीळ घेतलेले आहेत. आता तीळ कसं हाडांसाठी चांगलं असतं, म्हणून मी यामध्ये तीळ वापरलेलं आहे. तर तीळसुद्धा अशा पद्धतीने मी भाजून घेत आहे. तुम्ही बघू शकता हे जर तीळ असे तडतडतड करायला लागले की हे आपले तीळ छान भाजलेले आहेत. तर यालासुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता आता याच कढईमध्ये मी काय करणार आहे, ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. तर यामध्ये मी काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड याचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते तुम्ही यामध्ये टाकू शकतात. मुलं कसं ड्रायफ्रूट्स खायला मागत नाही, तर अशा पद्धतीने आपण ड्रायफ्रूट्स त्यांना देऊ शकतो. आपले शेंगदाणेसुद्धा छान थंड झालेले आहेत. तर अशा पद्धतीने त्याचे साल काढून घ्यायचे आहे आणि मी हे शेंगदाणे साल काढून याला पाचडून घेणार आहे. आता आपल्याला गूळ लागणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता आपण पावशेर पावशेर प्रमाण घेतलेलं होतं, तर कोणाकोणाला कमी गोड लागतं म्हणून मी आता यामध्ये काय केलेलं आहे, अर्धा किलोला थोडंसं कमी म्हणजे मी चारशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हे चारशे ग्रॅम गूळ मी असा चिरून घेतलेला आहे. आता हे शेंगदाणे मी याचं कवर काढून घेतलेलं आहे. हे आपल्याला आता अशा पद्धतीने भरड भरड वाटून घेतलेले आहे. आपल्याला बारीक करायचं नाही, कारण लाडू जर वळवायला गेलो तर असे चिपचिपे होतात, म्हणून आपल्याला जास्त बारीक करायचे नाही. तीळसुद्धा आपण अशाच पद्धतीने मिक्सरला भरड वाटून घेणार आहे. आता काय करायचं आहे, तीळ आणि शेंगदाणे हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मी वेलची पूड आणि जायफळचं हे यामध्ये टाकणार आहे. त्याच्यामुळं काय होतं, आपल्या लाडवाला छान अशी टेस्ट येते. आता हेच मिश्रण केलेलं आपण यामध्ये थोडासा थोडासा गूळ टाकून पल्स मोडवर यामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला, आणि जास्त फिरवायचं नाही आहे, नाहीतर बारीक होतं, म्हणून आपल्याला फक्त पल्स मोडवर एकदा दोनदा फिरवून घ्यायचे आहेत. आणि जे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतले होते ते सुद्धा यामध्ये मिक्स वाटून यामध्ये टाकायचे आहेत. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहे, म्हणजे तीळ, गूळ, ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे हे अशा पद्धतीने छान एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की छान असं बाइंडिंग आलेलं आहे. तर आता आपण याचे मस्त असे लाडू वळवून घेणार आहेत. तुम्ही बघू शकता किती पटपट असे हे याचे लाडू वळत आहेत, म्हणजे याचे प्रमाण अगदी अचूक आहे. तर अशा पद्धतीने मी दोन्ही हाताने तुम्हाला दाखवते किती फास्ट हे लाडू आपले वळत आहेत, म्हणजे हे किती छान असे झालेले आहेत. हे बघा किती मस्त झालेले आहेत हे लाडू आपले. आणि लहान मुलांना कसे तुम्ही सकाळी टिफिनला स्नॅक्सच्या वेळी हे लाडू टिफिनला देऊ शकतात, मोठेसुद्धा हे लाडू खाऊ शकतात, कारण आपल्यालासुद्धा काही काही गोष्टी खाल्ल्या जात नाहीत, तर आपणसुद्धा अशा पद्धतीने लाडू बनवून खाऊ शकतो. तर तुम्ही मोठेसुद्धा आणि लहानांनासुद्धा अशा पद्धतीने हे लाडू देऊ शकता. तुम्ही बघू शकता सर्व लाडू मी वळवून घेतलेले आहेत, किती मस्त असे झालेले आहेत. बघा मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा किती मस्त असा लाडू आपला झालेला आहे. आणि जे आपण ड्रायफ्रूट्स जास्त बारीक केलेले नव्हते, शेंगदाणेसुद्धा बारीक केलेले नव्हते, त्याचा क्रंच असा छान राहतो. जर आपण जास्त बारीक केल्यामुळं केले असते तर आपले लाडू असे चिपचिपे झालेले असते, तर त्याच्यामुळे आपल्याला भरड भरडच हे वाटायचं आहे. तर अशा छान छान रेसिपीज जर तुम्हाला माझ्या बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.